याच्या पाठीमागे काहीतरी शास्त्र आहे. प्रत्येक अलंकार तुम्ही ज्या वेळेला प्रत्येक अलंकार परिधान करता, बऱ्याच गोष्टी आता सुटत आल्यात. पहिल्या काळात लग्न जर झालं, साडी शिवाय जिचं लग्न झालंय ती कधीच घराच्या बाहेर पडत, बाहेरचे कोणी पाहुणे आले तर कधी साडीशिवाय बाहेर येत. आता काय काय प्रकार निघाला तुमची तुम्हीच पहा. तुम्हाला घडलेली घटना सांगते. पुण्यामध्ये एकदा कीर्तन संपलं, माझं कीर्तन होतं. संध्याकाळच्या वेळेला बसले मी जेवायला, जेवायला बसले आणि एक ताई आली मला वाढायला, चपाती घेऊन आली. म्हणे ताई चपाती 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 वाढत होती, पण पायात चप्पल होती तिच्या पायात चप्पल. आता मी म्हटलं आनंदाच्या भरात कीर्तन ऐकून ऐकून राहिली असेल तशीच पायात. म्हटलं मावशी ती चप्पल पायात. ती म्हणली ती वाढायचीच आहे. काय म्हणे ती वाढायचीच आहे. म्हटलं कशा कशाची? म्हणे बाथरूमची वेगळी आहे, स्वयंपाकाची वेगळी म्हणे चप्पल, परत देवपूजेची वेगळी, ही वाढायची. तिला म्हटलं हाणायची आहे की एखादी? मी तरी हानते नाही तुला तरी हानते. मला सांगायचं काय, संस्कार नावाची गोष्ट राहिलेली नाही. आणि सगळ्यात जास्त संस्कृती जर लोप पावत चालली असेल आणि सगळ्यात जर त्याचं वाटोळं कोणी चाललं असेल तर ते ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे त्यांनी. तो आपला विषय नाही. मला सांगायचं एकच, पहिल्या काळातला विचार केला आपण, भगवान परमात्माला गोपाल कृष्णाला सुद्धा गोपिका भेटण्यासाठी जायच्या, देवाला पाहण्यासाठी जायच्या ना, घोंगट वरती करत नव्हत्या कधी. सासूबाईकडे सासऱ्याकडे, अहो घरातला कोणताही व्यक्ती असेल, घरातून बाहेर निघायचं असेल, घरातलं कोणतंही काम करत असताना कधीच चेहऱ्यावरलं घोंगट कधी बाजूला जात नव्हतं. आणि बिंदी लावलेली असायची. तिची बिंदी असायची ना, का सौभाग्याला नजर लागू नये म्हणून असायची. हातामध्ये बांगड्याचा चुडा राहायचा, पायामध्ये पैंजण राहायचं, नाकामध्ये नथनी राहायची, गळ्यामध्ये मंगळसूत्र राहायचं. आता मंगळसूत्राचे प्रकार सुद्धा लय वाढलेत सध्या. काही काही घालतात चंद्रकोर गळ्यात, परत चांदणी, बरेच प्रकार निघालेत. काही काही तसं वाटतं डिझाईनचे मंगळसूत्र तयार करून आणतात. मंगळसूत्र जर म्हटलं तर त्याला दोन पळ्या असतात, तेच असेल तरच ते मंगळसूत्र आहे. कारण एक म्हणजे जी एक पळी आहे ती माहेरची प्रतिष्ठा असते आणि एक सासरची प्रतिष्ठा असते. ते गळ्यात घातलं तरच आपण सौभाग्यवती असण्याच्या पात्रतेच्या आहोत. मंगळसूत्राचे प्रकार वाढलेत. हातामध्ये बांगड्याचा चुडा का घालतात? बांगड्याचा चुडा बाईला सावध करायचा पहिले. लग्न झाल्याच्या नंतर हातामध्ये बांगड्याचा चुडा राहायचा आणि ते बांगडे सांगायची, बाई स्वयंपाक करताना जपून स्वयंपाक कर, भाजी खारट किंवा तिखट झाली बोलणे खाण्याची शक्यता आहे, तुला सगळ्यांचे बोलणे बसतील, घरातले माणसं रागवतील, तुझ्यावरती सगळे ओरडतील, नाराज होतील, त्यासाठी स्वयंपाक कर. तू अन्नपूर्णा आहेस घरातली, पण जपून स्वयंपाक कर. हे तिला जागृत करण्याचं काम करायचं. पायातले पैंजण चालताना तिला लग्न झालेल्या त्या बाईला सांगायचे, एका पायाचं पैंजण सासरची प्रतिष्ठा आहे आणि डाव्या पायाचं पैंजण माहेरची प्रतिष्ठा आहे. पैंजण तिला सावध करायची, बाई चालताना जपून चाल, एखादा पाय जरी घसरला उजवा किंवा डावा तर सासरची किंवा माहेरची प्रतिष्ठा घालवण्याची शक्यता आहे. चालताना जपून चाला. तू सौभाग्यवती आहेस, तू कोणाची तरी लक्ष्मी आहेस, तू सून आहेस, चालताना जपून चाल असं सांगितलं जायचं. ते पैंजण तिला सावध करण्याचं काम करायचे. कानामध्ये झुंबर राहायचे, त्याला खालनं बारीक बारीक घुंगरं राहायचे. पहा आता नाही पाहायला भेटत जास्त करून, जुन्या मावशाला माहिती का राहायचे ते. नवीन लग्न झाल्याच्या नंतर आपल्या सासूबाईच्या विरोधात शेजारणीनं, तिच्या मैत्रिणीनं नको ते शब्द नको ते विचार डोक्यात भरू नये, तिने कितीही चाड्या लावून देण्याचं काम केलं तरी ते तिच्या कानापर्यंत शब्द पोहोचूच नये यासाठी ते, ते तिला झुंबर तिला सावध करण्याचं काम करायचे. कानामध्ये शब्द जाऊ देत नव्हते. नाकात नथनी नाहायची, नथनीमध्ये नथनी राहायची, नथनीमध्ये एक पांढरा मोती राहायचा असेल महिला माता माऊल्याला. नथनीचे प्रकार आहेत पहा, एक आहे मुरणी, दुसरी नथनी आणि तिसरा प्रकार होता तो गोल गाडा. माझ्या आजीकडे आहे गाडा, माहिती आहे तुमच्याकडे आहे गावात? तो उचलायला एक जण लागते आणि जर का गाड्यानं चुकून चहाच्या बशीत उडी मारली, सगळा चहा तोंडावर. म्हाताऱ्या बायाला झेपत सुद्धा नव्हत्या, ते नाक वगळत जर खाली आलं तर पूर्ण भलं मोठं धावसं व्हायचं, तरी ते घा गाडा घातल्याशिवाय राहत नव्हत्या. नर नथनी जी असते त्या नथनीमध्ये पांढरा मोती राहायचा, कारण माता माऊल्याला तो पांढरा मोती सगळ्यात महत्वाचं काम शिकवायचा. माता माऊल्यांना एखादा सासरचा माणूस, एखादा व्यक्ती जर जास्त जोरात बोलला तर काय होतं, राग येतो लवकर, हा की नाही? आणि राग आल्यावर कुठं बसतो? नाकाच्या. तो पांढरा मोती त्या बाईचा राग शांत करण्याचं काम करायचा. मोती सांगायचा, रागाला म्हणायचा खाली उतर, उतर खाली, खाली उतर, तुझं नाकाच्या शेंड्यावर काही काम नाही, खाली उतर. तुला जर तिला जर राग आला, रागानं जर तिच्यावरती घाला घातला तर तिचं नांदणं मोडण्याची शक्यता आहे. सासरमधून ती माहेरी निघून जाईल, तिला सासरचे लोक ओरडतील, सासरचे लोक तिच्यावर नाराज होतील, तिचा संसार उद्ध्वस्त होईल राग जर नाकावर बसला तर. प्रत्येक अलंकाराच्या पाठीमागे काही ना काहीतरी शास्त्र आहे. माता माऊल्यांचा विचार केला, जेवढं नामचिंतन आपण घरातल्या व्यक्तीचं करतो तेवढं भगवंताचं भजन करत नाही. नामचिंतन घडत नाही आपल्याकडून, मान्य आहे, पण कमीत कमी घरातल्या मुलांचे तरी नावं ठेवले तरी का होईना शेवटच्या वेळेला मुखात आपल्या भगवंताचं नामचिंतन ते मुलाच्या नामचिंतनाच्या निमित्तानं का होईना येईल. आता नावं सुद्धा वेगळे निघालेत, पेंटी, बबलू, बबली. आता मला सांगा तुम्ही, बबली दोन वर्षाची आहे तोपर्यंत शोभते बबली. बबली जर वीस वर्षात झाल्यावर तीच बबली भविष्यात चाळीस वर्षात झाली, बबलीचे केस पांढरे झाले, बबलीच्या नाकातून गंगा जमुना व्हायला लागल्या. बबलीला चालता येईना, कमरात वाक पडलं बबलीच्या. आणि बबलीने म्हणा, बबलू चला कीर्तन आपल्या कथेला जायचं, जमल का? नावं सुद्धा शोभले. पहिले नाव पहा तुम्ही, सखूबाई, जनो जनाबाई, गंगूबाई, राधाबाई, मंजुळाबाई, मंडाबाई असे नाव होते. ते ना नाव म्हातारपणाला शोभायचे. आताचे नाव नेहा, पिंटी, रिंकू, काय नावं निघले तर आपल्याला काही कळत नाही. पहा काय काय तर नावं अशी वेगळी वेगळी काढतात. काय नाव, गार्गी नाव ऐकलं, गार्गी. आणि अजून एक नाव, एवढं अवघड नाव किती म्हातारी दुसरंच बोलती. आपण जरी एक नाव ठेवलं किती अगोदर रामा नाव असेल तर म्हाताऱ्या बाया कधीच रामा म्हटल्या नाही. रामेशिवाय आपण कधी आवाज दिला? भगवान परमात्माचं नामचिंतन एकदा तरी शेवटी आपल्या मुखात यावं, यासाठी घरातल्या व्यक्तीचे नाव तरी तसे पाहिजेत. मुखामध्ये भगवंताचं नामचिंतन आलं पाहिजे. अखंड भगवान परमात्माचं भजन करत असताना भगवान भोलेनाथ कल्याण करणारी म्हणजे शिव महापुराण कथा आहे. भगवान भोलेनाथ, उमानाथ, दीनानाथ, करुणा सागर ज्यांची लीला अगाध आहे, या उमापती महादेवाचे चरित्र कथा आपण पाहत असताना एक लोटा जलधारेमध्ये सुद्धा प्रसन्न होणारा भगवान परमात्मा आहे. जो आशुतोष आहे, कमी सेवेमध्ये प्रसन्न होणारा भगवान, जास्त फळ देणारा भगवान भोलेनाथ. त्याच भगवान परमात्माचे आपण शिवलिंग पाहिले तर पाच प्रकारचे शिवलिंग आहेत. शिवलिंग पाच प्रकारचे आहेत.